मग Girish महाजनांचाही सरळ सरळ या ठिकाणी दाऊद कुत सलीम कुत्त्याबरोबर त्या ठिकाणी फोटो दिसतो आहे, पार्टीमध्ये उपस्थिती दिसते आहे. त्यामुळे देशद्रोहींशी Girish महाजनांचे सरळ संबंध आहे का, या घटनेची पण चौकशी करण्याची आवश्यकता आहे.
त्यांना झोपता जागता उठता बसता फक्त Girish महाजनच दिसतो. माझं कसं वाटोळ झालं, मी कसा चोरीत पकडला गेलो आणि हे कसे काय यांचं काही होत नाही, आणि म्हणून ते असे बिनाबुडाचे आरोप माझ्यावर त्या ठिकाणी करतायत.
त्यावेळेस पक्षाने माझा राजीनामा घेतला होता. आता Girish महाजनांवर देशद्रोहाचे आरोप होत आहेत आणि ते पुराव्यानिशी समोर येत आहेत, तर त्यामुळे Girish Mahajan मंत्रिमंडळात असताना त्यांची चौकशी कशी होऊ शकेल? त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे, राजीनामा घेतला गेला पाहिजे आणि नंतर एस आय टीच्या समोर गेलं पाहिजे, तरच खरं चौकशी होऊ शकेल. नाहीतर भारतीय जनता पार्टीची भूमिका आपल्याला स्पष्टपणे माहिती आहे की वॉशिंगमध्ये त्यांचा माणूस टाकला रे टाकला की तो स्वच्छ होऊन बाहेर येतो, तसं Girish महाजनही या वॉशिंगमध्ये टाकून बाहेर येतील की काय अशी मला भीती आहे. दाऊदच्या बायकोबरोबर माझं संभाषण झालं अशा स्वरूपाचा एक आक्षेप माझ्यावर त्या कालखंडामध्ये लावण्यात आला आणि त्याची चौकशी झाली. चौकशीमधून त्यामध्ये तथ्य नाही असंही समोर आलं. आता त्या ठिकाणी कुठलाही पुरावा नव्हता आणि त्याची एस आय टी चौकशी करण्यासाठी एस आय टी नेमली जाते. त्या एस आय टीमध्ये Girish Mahajan आणि त्या संदर्भामध्ये जे कोणी असतील त्यांची चौकशी झाली पाहिजे. मग Girish महाजनांचाही सरळ सरळ या ठिकाणी दाऊद कुत सलीम कुत्त्याबरोबर त्या ठिकाणी फोटो दिसतो आहे, पार्टीमध्ये उपस्थिती दिसते आहे. त्यामुळे देशद्रोहींशी Girish महाजनांचे सरळ संबंध आहे का, या घटनेची पण चौकशी करण्याची आवश्यकता आहे.
बडोदा यांच्याप्रमाणे एस I T चौकशी व्हावी लागेल.
खडसे खडसे साहेबांची खरं म्हणजे आता मला कीव येते खूप. आता त्याच्याबद्दल मी काय बोलावं बिचाऱ्याबद्दल, ते इतके अडचणीत आहेत, म्हणजे शारीरिकदृष्ट्या अडचणीत आहे आणि आता ते आपल्याला कल्पना असेल चौऱ्याऐंशी एकर जमीन घेऊन त्यांनी त्यातून तो सगळा मुरुम काढला, तो विकला कोट्यवधी रुपयाचा आणि रॉयल्टी एक रुपयासुद्धा भरली नाही. म्हणजे जवळपास एक लाख बारा पंधरा हजार ब्रास माल त्यांनी काढला. आज एक ब्रास माल शेतकऱ्यांनी काढला, एखाद्या साधारण माणसाने काढला आपल्या घरासाठी, गोठ्यासाठी, तर त्याला सव्वा लाख रुपये दंड त्या ठिकाणी होतो. या बाजारांनी एक लाख पंधरा हजार ब्रास माल त्या ठिकाणी हा जीपीएची मोकळी झालेली आहे, मी सांगत नाही म्हणून नाही, त्याच्यावर एस आय टी नेमली गेलेली आहे. तीन कलेक्टर, दोन कलेक्टर त्याच्यावर होते, तिथले कमिशनर आपले आहेत गमे साहेब, ते त्याचे मुख्य होते आणि त्यातून त्यांना एवढा मोठा दंड त्या ठिकाणी झालेला आहे. भोसरी एम I D C प्रकरणामध्ये त्यांनी जमिनीच्या बाबतीमध्ये त्यांना आता पुन्हा सत्तावीस कोटी रुपयाचा दंड झालेला आहे, कारण त्यांनी सत्तावीस कोटी सत्तर लाखाची जमीन फक्त तीन कोटी सव्वा तीन कोटीमध्ये खरेदी केली आणि ती मंत्री असताना त्याचा गैरवापर करून केली. त्याच्यामध्ये रजिस्ट्रारला तीन महिने जेलमध्ये जावं लागलं, त्यांच्या जावायला अडीच वर्ष जेलमध्ये जावं लागलं आणि तो दंड त्याच्यावर आलेला आहे. आता त्यांच्या सगळ्या प्रॉपर्ट्या सीज होत आहेत, सगळ्या प्रॉपर्ट्या. आता त्यांच्याकडे काय शिल्लक राहील राहील मला माहीत नाही. घरादारापासून, गाड्यापासून, शेतीपासून, प्लॉटपासून सगळ्या प्रॉपर्ट्या त्यांच्या सीज होत आहेत आणि म्हणून ते वैफल्यग्रस्त झालेले आहेत.
त्यांची मानसिक स्थिती आता मला वाटतं दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे आणि त्यामुळे मग वाटेल तसं बोलायचं, वाटेल तसं करायचं. आता तुम्ही नाशिकला मी पालकमंत्री होतो पाच वर्ष, आपल्याला कल्पना आहे तो विवाह होता. इथले जे मोठे मौलाना आहेत,
शहर खतीब.
हां शहरे कादीप, त्यांच्या घरचं त्यांच्या हां त्यांच्या मुलीचं का नातीचं लग्न त्या ठिकाणी होतं.
खतीब. खतीब.
कुंभमेळा झालेला होता. कुंभमेळ्यामध्ये मुस्लिम समाजाने खूप चांगली मदत, खूप चांगलं सहकार्य आम्हाला केलेलं होतं आणि म्हणून आमच्या सगळ्या टीमचं, इथल्या पदाधिकाऱ्यांचं, आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर सगळ्यांचं म्हणणं होतं की आपण यांच्याकडे लग्नाला गेलं पाहिजे. त्यांचा आग्रह खूप होता आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडे लग्नाला गेलेलो होतो. आता समोरून कोण आलं काय आलं तर आम्हाला याची कल्पना नाही समोरच्या पक्षाकडून, आणि त्यामुळे त्यांनी ह्या लग्नात ते कसे गेले, त्या लग्नात कसे गेले, त्यांनी ते रटा लावलेला आहे. पण तो बिचाऱ्यांची मनस्थिती मी समजू शकतो. अतिशय केविलवाणी त्यांची परिस्थिती आहे. त्यांना झोपता जागता उठता बसता फक्त Girish Mahajanच दिसतो. माझं कसं वाटोळ झालं, मी कसा चोरीत पकडला गेलो आणि हे कसे काय यांचं काही होत नाही, आणि म्हणून ते असे बिनाबुडाचे आरोप माझ्यावर त्या ठिकाणी करतायत. मला वाटतं त्यांच्या तब्येतीची काळजी आम्हाला आहे, त्यांनी तब्येतीची काळजी घ्यावी, सगळे रिकामे उद्योग सोडून, एवढंच मी त्यांना सांगेन.
सागर बूम लीडर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.